मित्रांनो, OTT News मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची मोठी बातमी, खामगाव मार्केट समितीमध्ये सत्ता पालट. सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव अखेर पारित झाला आहे. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांना हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आज मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या गटाचे सभापती सुभाष पेसोडे यांच्या विरोधातील अविश्वास ठराव बारा विरुद्ध एक अशा मतांनी पारित झाला आहे. पाच संचालक सभेला गैरहजर राहिले. एकूण बारा संचालकांनी पेसोडे यांच्या विरोधात मतदान केले आहे. यामुळे सभापती पेसोडे यांना अखेर पाय उतार व्हावे लागले आहे. अविश्वास ठराव ठराव पारित झाल्यानंतर स्वाभिमानी परिवर्तन पॅनलने एकच जल्लोष साजरा केला. उल्लेखनीय म्हणजे या अविश्वास ठरावात भारतीय जनता पार्टी च्या संचालकांनी सुद्धा स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचा हात धरला. काँग्रेस, भाजप आणि वंचित बहुजन आघाडी संचालक एकत्र आल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सभापतीचा पराभव झाला. यामुळे NCP अजित गटात गेलेल्या राणा दिलीप कुमार सानंदा यांना मोठा राजकीय धक्का बसला आहे. आता पुढील प्रश्न असा आहे की खामगाव बाजार समितीत नवीन सभापती कोण असेल? कारण स्वाभिमानी परिवर्तन पॅनलमध्ये तीन पक्षाचे संचालक असल्याने नव्या सत्तांतरानंतर सभापती पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडते हे पाहावे लागणार आहे. हा अविश्वास ठराव पारित झाल्यानंतर स्वाभिमानी परिवर्तन पॅनलचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, विक्षिप्त प्रवृत्तीच्या लोकांना दूर करण्यासाठी आम्ही सत्तांतर आवश्यक होतं. आता बाजार समितीत चांगले सुशासन येईल असेही त्यांनी सांगितले. आता पुढील राजकीय घडामोडीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपण अजून आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी आपल्या मोबाईलवर मिळवत राहा. धन्यवाद.
समितीचे विकास कामं जे खामगावकरांनी कधी अनुभवले नसतील, मुंबईच्या आणि पुण्याच्या धर्तीवर बाजार समिती विकसित होऊ शकते, हा आमचा मानस आहे आणि ते धोरण आहे आणि ते आम्ही येणाऱ्या दोन वर्षात तीन वर्षात अंमलात आणल्याशिवाय राहणार नाही.
नाना, खामगावच्या स- राजकारणात नवीन समीकरण नवीन समीकरण आपण घडवलेलं आहे. बाजार समिती व्यतिरिक्त आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये
नाही, हे सहकाराचं समीकरण आहे. सहकारामध्ये नेहमी राजकीय पक्षाचे जोडे बाहेर काढून काढून सहकारात एका जागी येऊन एका विचाराने स्वाभिमानाने हे सर्व घडत असते. सहकारामध्ये कुठल्याही पक्षाचं स्वरूप मोजलं नाही जात.
अं, आज तुम्ही अविश्वास प्रस्ताव अ, या ठिकाणी पारित करून घेतला, भाजपची देखील साथ मिळेल तुम्हाला, काय सांगाल?
हो. हे पॅनलचं नाव आम्ही स्वाभिमानी परिवर्तन पॅनल ठेवलं आहे आणि सगळे चांगल्या विचाराचे लोक एका जागी आले आणि अविश्वास ठराव आणण्यासाठी या सगळ्यांची बैठक झाली होती. त्यावेळी यापूर्वी या पॅनलला जी चालवणारी मंडळी होती ती विक्षिप्त विक्षिप्त स्वरूपाची होती. त्याच्यामुळं या विक्षिप्त स्वरूपाच्या पॅनल प्रमुखाला कंटाळून या सगळ्या प्रामाणिक मंडळींनी, स्वाभिमानी मंडळींनी एकत्र येऊन हा बारा जणांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता व आज तो पूर्णत्वास सुद्धा गेला आहे. आज तो विश्वास अविश्वास ठराव पारित सुद्धा झालेला आहे.
अ, सर, आज खामगाव बाजार समितीमध्ये अ, सत्तापलट झालं, अविश्वास प्रस्ताव पारित झालेला आहे. काय माहिती?
आज कृषी उत्पन्न बाजार समिती खामगावच्या काही सदस्यांनी अविश्वास ठरावाची नोटीस मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे दिली होती. त्यानुसार प्राधिकृत अधिकारी म्हणून आज अविश्वास ठरावाची बैठक पार पडली. खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकूण अठरा सदस्यांपैकी दोन तृतीयांशी बहुमताने बारा मते अविश्वास ठरावाच्या बाजूने पडल्यामुळे आज इथला अविश्वास ठरावाचा प्रस्ताव संमत झाला आणि सभापती श्री सुभाष लक्ष्मणराव पेसोडे यांच्यावरचा हा विश्वास प्रस्ताव होता तो पारित झालेला आहे.
नवीन सभे सभापती पदाची प्रक्रिया कधी सुरू झाली?
आज दिनांकाच्या चौदा तारखेच्या सभेसाठी प्राधिकृत अधिकारी म्हणून मला नेमण्यात आलेलं होतं. त्या पुढची प्रक्रिया हा प्राधिकृत अधिकारी यांचा विषय नसल्यामुळे त्यावरती मला भाष्य करता येणार नाही.